सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. जय महाकाली. शारदीय नवरात्र उत्सव आता दोन तीन दिवसांवरतीच आलेली आहे. शारदीय नवरात्री उत्सवामध्ये सगळ्याच माता भगिनी नऊ दिवसाचे उपवास तापास करत असतात. माता भगिनी देखील त्यांच्यासोबतच पुरुष मंडळी देखील आई देवी आईची सेवा करत असतात. आपापल्या परीने व्रतवैकल्य, पूजाविधी, पाठपारायणे अशा प्रकारच्या सेवा करत असतात. तर ह्यात आपल्याला घटस्थापनेबरोबरच एक सेवा करायची असते, ती नऊ दिवस करायची असते. ती म्हणजे अखंड दीप. अखंड दीप ज्योत ठेवायची असते आपल्याला. त्या अखंड दीपाचा ज्योत आपल्याला नऊ दिवस सतत तसंच तेवत ठेवायचा असतो. तर तो अखंड दीप आपल्याला कशा प्रकारे लावायचा आहे, त्याचं स्थान कसं ठेवायचं आहे, त्याच्या त्याच्या सगळ्या माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय महाकाली लिहायला विसरू नका. तर अखंड दिवा, दिवा म्हणजे प्रकाश. प्रकाश आपल्या पूर्ण स जीवनामध्ये जो प्रकाशमय येतो तो आपल्या दिव्या दिवा दिव्यामुळे येतो. तर दिवा हा मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. कोणतेही शुभ कार्य करण्याच्या अगोदर आपण दिवा प्रज्वलित करत असतो. मग ती कुठलीही घराची होम शांती असू द्या किंवा मग वास्तुशांती असू, गणेश पूजा असू द्यात किंवा मग आपल्या घरामध्ये नवरात्रीचं होम हवन असू देत, कुठलीही पूजा किंवा अग अगदीच आपण कुठल्याही दुकानाचे समारंभाचे उद्घाटन जरी कुठे करायला वगैरे जात असू, करत करत असू तर आपल्याला तिकडे देखील प्रथम आपल्याला दीप प्रज्वलन करायचे असते. आपल्याला अग्निदेवतेला आवाहन हे करायचेच असते. त्याच्या पुढे आपण नंतर आपली पूजा सुरू करत असतो. तर अखंड दीप कसा लावायचा आहे तर ते तुम्हाला आज मी सांगणार आहे आणि मंत्रासकट तुम्हाला मी आज ते सांगणार आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते अखंड दिव दिवा दिवा आपल्याला कसा लावायचा असतो. अखंड दिवा लावण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे असते. अखंड दिवा हा कधीच रिकामा असा लावू ठेवायचा नाही, त्याच्याखाली आपल्याला आसन घालायचेच असते. आपल्याला दिव्याला आसन हे देणे गरजेचे असते. तर एक लाल वस्त्रावरती ठेवून एक मी लाल वस्त्र घेतलेले आहे, अंथरलेले आहे. इथे मी पूजेचा कलश देखील मांडून घेतलेला आहे. तर ह्याच्यावरती आपण थोडेसे तांदूळ घेऊन ह्याच्यावर अष्टदळ काढून घेणार आहोत, अष्टदळ कमळ काढून घेणार आहोत. अष्टदळ कमळ कसे काढायचे ह्याचा पूर्ण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती स शेअर केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन तो चेक करू शकता. तर इथे आपण अष्टदल असे काढून घेतलेले आहे.
इथे मी अष्टदल असे काढून घेतलेले आहे. ह्या अष्टदलावरती मी हळद कुंकू अर्पण करते आहे आणि नंतरच आपण ह्याच्यावरती दिवा स्थान स्थापन करायचा आहे. आता हा दिवा मी मोठ्या साईजचाच घेणार आहे. अखंड दिवा लावण्यासाठी तुम्ही दिवा हा मोठ्या साईजचाच घ्या, जेणेकरून त्यातली वात देखील तुम्ही वर खाली ॲडजस्ट नीट करू शकता आणि ह्याच्यामध्ये तेल पण भरपूर प्रमाणात मावते. तर आता ह्याच्यावरती मी हळद कुंकू लावणार आहे. आपल्याला दिव्याची देखील पूजा करायची असते, पणतीची. तर हिला आपण हळद कुंकू लावलेला आहे. तुम्ही आपा तुम्ही पूर्ण पाच ठिकाणी हळद कुंकू लावलेत तरी चालेल, अगदी एका ठिकाणी लावलं तरीही चालेल. दीपज्योती नमस्तुभ्यम, दीपज्योती नमस्तुभ्यम हे आपण मनातल्या मनात आपला दिवा लावेपर्यंत बोलायचं आहे. आता मी ह्या दिव्यामध्ये तेल घालते आहे. शक्यतो तुम्ही जेव्हा अखंड दीप लावणार आहात नवरात्रीच्या काळामध्ये आईच्या बाजूला, घटाच्या बाजूला, तर तुम्ही तिकडे ते तेल जे वापरणार आहात ते तेल दिव्याचे वेगळे असू द्या. तुम्ही जेवणामध्ये स्वयंपाकघरात जे तेल असणार आहे ते तेल दिव्यामध्ये घालू नका. अष्टदल कमळ काढून आपण दिव्याला आपण हळद कुंकू वाहून दिव्याला आपण स्थापन केलेलं आहे. दिव्याला हळद कुंकू वाहिले आहे, अक्षता वाहूया. नंतर थोडेसे फुलं वगैरे असतील तर तुम्ही फुलांनी दिव्यासाठी डेकोरेशन वगैरे करू शकता, डेकोरेट करू शकता. आणि दिव्याला प्रज्वलित ज्योत करण्या अगोदर आपण मंत्र बोलायचा आहे, तो म्हणजे शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्याला आपण आवाहन करायचे आहे, दिव्याच्यासाठी संकल्प करायचा आहे आणि नऊ दिवस अखंड ज्योत तेवत राहायची राहण्यासाठी देवीला आपण मनामध्ये आपली जी इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे आणि नंतर आपल्याला ज्योत प्रज्वलित करायची आहे. तर अशा प्रकारे हा दिवा आपल्याला नऊ दिवस ह्या स्थानापासून हलवायचा नाही आहे. हा दिवा अखंड तेवत राहण्यासाठी तुम्हाला थोडीफार काळजी घ्यावी लागणार आहे. हा दिव्याचं तुम्हाला जी वात आहे तुम्ही सव्वा हात आपल्या सव्वा हात एवढी तुम्ही वात घ्यायची आहे, जेणेकरून दिव्यामध्ये नऊ दिवस वात ही भरपूर अशी पुरेशी राहील. आणि हा दिव्याबरोबरच तुम्हाला एक छोटासा एक छोटासा तुपाचा दिवा देखील बाजूला लावायचा आहे, जेणेकरून आपली जी अखंड दिव्याची ज्योत आहे काहीही कारणास्तव ती बंद झाली, शांत झाली तर हा दिवा आपला सकाळ संध्याकाळ लावलेला तुपाचा दिवा आहे तो मात्र असाच तेवत राहील. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर अशा प्रकारे आपण नवरात्रीमध्ये घटस्थापनेच्या वेळी घटांच्या बाजूला, देवीच्या बाजूला अशा प्रकारे आपल्याला अखंड दिव्याचं स्थापन करायचं आहे. अखंड दिवा स्थापन करण्याच्या सर्व विधी मंत्रासकट मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने अखंड दिवा लावत असाल. तुमची कोणती पद्धत, अजून दुसरी कुठली पद्धत असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. जय महाकाली.